लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने धुळे पोलीस दलातर्फे चाळीसगाव रोड परिसरातून भव्य रूट मार्च. धुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शहरात कायदा सुव्यवस्था ठेवण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असून नागरिकांनी निर्भयपणे मतदान करण्यासाठी धुळे पोलीस दलातर्फे चाळीसगाव रोड पोलीस ठाणे आणि आझाद नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार, एस आर पी एफ यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. रूट मार्च चाळीसगाव रोड परिसरातून बुधवारी रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्चचे आयोजन केले होते. नागरिकांनी निर्धास्तपणे आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे. हा रूट मार्च चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथून संध्याकाळी साडेसात वाजता सुरू झाला. युनिटी सर्कल चौक, चाळीसगाव रोड, कामगार नगर, हजार खोली, नॅशनल उर्दू स्कूल चौक मार्गे आझाद नगर, नंदी रोड परिसरातून तिरंगा चौक, मौलवी गंज, ऐंशी फुटी रोड मार्गे एकता चौक, मछली बाजार, माधवपुरा, भंगार बाजार चौक मार्गे जुना आग्रा रोड, पाच कंदील, कराची वाला खुंट मार्गे जुने धुळे परिसरात हे रूटमार्च समाप्त झाला. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्यासह पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्यासह केरळ आणि आंध्र प्रदेशमधून आलेल्या चार पोलीस कंपन्यांचे देखील या रूट मार्चमध्ये समावेश होता. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सगळ्यांनाच कल्पना आहे की या येत्या वीस तारखेला धुळे पार्लमेंटरी लोकसभेचं निवडणूक आहे, मतदान आहे. त्या अनुषंगाने आपल्याला केरळमधून आर्म्ड पोलीसच्या तीन कंपन्या आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशमधून देखील आपल्याला आर्म्ड पोलीसची एक कंपनी, अशा चार कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. त्यांचं एरिया डॉमिनेशन आपण मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे आणि आपल्याकडे आता जेवढा बंदोबस्त आहे तेवढा संपूर्ण आपण या निवडणुकीसाठी वापरण्यात आलेला आहे. पोलचे जे पोलिंगचे बूथ आहेत त्या व्यतिरिक्त देखील सेक्टर पेट्रोलिंग आपण मोठ्या प्रमाणात ठेवलेलं आहे. पोलीस सेक्टर पेट्रोलिंग मोठ्या प्रमाणात ठेवलं आहे. एरिया डॉमिनेशन पोलिंग बूथमध्ये किती बिल्डिंगमध्ये किती पोलिंग बूथ आहे त्या अनुषंगाने पण मोठ्या प्रमाणात लावलेलं आहे. त्याचप्रमाणे जेवढे सिनियर अधिकारी आहेत डी वाय एस पीपासून एस पीपर्यंत त्या सगळ्यांकडे देखील आपण स्ट्रायकिंग फोर्स दिलेला आहे. आर सी पी वेगळ्या ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एवढा मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे, जेणेकरून हे जे निवडणूक आहेत त्या अत्यंत शांततेत पार पडतील.